नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज कसबा बावडा येथे नदी किनारी मोठा दीपोत्सव असा हा कार्यक्रम आहे. तर मी इथला व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. हा दीपसंध्या कार्यक्रम खूप छान असतो. कार्तिकी पौर्णिमे दिवशी पूर्ण नदीकाठाला दिवे लावलेले असतात.
ज्या महिला भगिनी
पहिला स्टेजवर यायचं. ज्या महिलेला वाटते की माझा खूपच क्रॅक झालाय मोबाईल, म्हणजे मुलांनी क्रॅक केलेला असू दे, भिंतीवर आपटलेला असू दे किंवा आणखी काय असू दे.
बावड्यामध्ये दरवर्षीच कार्तिकी पौर्णिमेला दीपसंध्या हा कार्यक्रम भारत वीर मित्रमंडळ यांनी आयोजित केलेला असतो. तर पूर्ण नदीकाठाला इथं आजूबाजू च्या परिसरमध्ये पूर्ण दिव्याने असा उजळून निघालेला असतो. खूप छान असा हा कार्यक्रम असतो. महिलांच्यासाठी खूप बक्षीसही असतात, स्पॉट गेम असतात, प्रश्न उत्तरे असतात आणि खूप छान असा हा कार्यक्रम आहे.
होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
डॉक्टर अजित कुमार कोष्टी साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आपल्या आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या आई आदरणीय सौभाग्यवती शांतादेवी डी पाटील यांच्या हस्ते त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे, करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत हास्य सम्राट प्राध्यापक डॉक्टर अजित कुमार कोष्टी.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, कृष्णारावांचे नाव घेते सुखी आहे सासरे.
वा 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 वा. जर पंचगंगा घातला असं आम्हाला आनंद झाला असता की नाही. ते जनगणना होते की नाही आजी, जनगणना, मग उकाणे किती छान छान. मग ते एक म्हातारी आजी होती हो. मग जनगणना करायला आमचे मास्तर गेले आणि म्हटले आजीबाई नाव नाव म्हणजे हे म्हटली सखू आजी. नवऱ्याचं नाव, नवऱ्याचं नाव म्हणताना 80 वर्षाची म्हातारी लाजायलाच लागली. तिला वाटलं असं उकानाच. ती म्हटली आलाला रुखवत, आलाला रुखवत, त्यात होती तलवार, तलवार ठेवली म्यानात, ह्याने जाऊन 20 वर्ष झाले नाव नाही ध्यानात. बंटी पाटील साहेब आणि त्यांचा सर्व परिवार, आमचे मित्र मयूर आणि सर्वच टीम, खूप छान. दरवर्षी हा महोत्सव होत असतो आणि आज मला नशिबात होतो बघा. मागतात ना सगळे किती छान. तरी ते डिस्टर्ब व्हायला लागलं आणि बोलायलाच लागला. मग मी थांबलो आणि असं केलं तर मला म्हटली जाऊबाईचं सांगायला. मी म्हटलं कुठे आहे जाऊबाई? मरून 4 वर्ष झाली.
4 वर्षापूर्वी तिला कसं छळत होती ती इथे सांगत होती. मी हिला तर म्हणायला पाहिजे की नाही, बाई उद्या सांग जरा कार्यक्रम ऐकू. तिला पण ह्यातच इंटरेस्ट. मग तुम्ही कार्यक्रमात खूप काही सापडत जात असतं. अनेक ठिकाणी महिला मंडळाच्या कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हा 10 वर्ष होऊन गेली. इकडच्या बाजूला सगळ्या अशा महिला बसल्या होत्या आणि इकडच्या बाजूला बायका बसल्या होत्या. मग महिला मंडळाचा कार्यक्रम होता हो, त्यामुळे सगळ्याच बायका होत्या. मी कार्यक्रमाला उठलो आणि सगळ्या बायका अशा चालू केल्या. म्हटलं ही काय भानगड? म्हटले परवा आमच्याकडे रामदेव महाराज आले होते, त्यांनी सांगितलं असं केले की म्हटले केस खूप काळेभोर होतात, लांबलचक होतात, म्हणून मी असं करतो. तुमचं चालू म्हटलं. सगळीकडे बघत तिथे सगळ्यांचं असंच. मग एकच बाई काय करणार? का हो बाई म्हटलं तुम्ही नाही काय करत असं? मला म्हटली काय शहाणी आहे सगळ्या, ह्यांचं बघून मी बी करतो ते साहेब बघा असं करून करून केस किती काळेभोर लांब लचक झाले. झाले की नाही? झाले की नाही? सारखं असं करून करून आता मिशी आल्यात म्हटली. महापुरावरून आठवलेलं, महापूर इथं आला होता ना रे, इथंच आलो होतो मी तेव्हा, हे दिसलं नव्हतं मला, सगळं गेलं होतं. बापरे, तर महापुरात पण गंमत होती काय. तुमच्या ते बावड्याचा एक जण आला होता काय पोराला महापूर दाखवायला. बरं आलाय ते आलाय का बसच की नाही. ते महापूर बघून त्याला वाटलं आता पोहायला जावं, काहीतरी कर्तबगारी. आणि सगळं ते पोराला कडेला बसवला काय तिथं आणि म्हटलं मी पाण्यात जाऊन येतो, पुढे येऊ नकोस अजिबात, हा, आणि आल्यावर मी तुला 10 रुपये देतो. पोरग म्हटलं आणि नाही आला तर मग आईकडनं घेऊ का? म्हटलंय निबंध लिहून आणायचा माय फ्रेंड इंग्लिश मधनं, आम्हाला मराठी ना, मी म्हणते इंग्लिश मधनं. शाळेत शिकलेली पोरं होती ना गल्लीत हुशार हुशार, त्यांच्या घरात जाऊन पाया पडून कोण काय सांगल दोन दोन ओळी लिहून आम्ही निबंध तयार केला होता. I have many many friend हो आणि त्यो मी तर रात्रभर पाठ करत बसलो होतो, मारच तसं खाल्लो होतो. कधी एकदा जाऊन सांगतोय असं झालं होतं. दुसऱ्या दिवशी मास्तर आलं बायको संग भांडून आणि म्हणले विषय बदलला, लिहा माय फादर. मी म्हटलं की नाही मी काय सारखं सारखं लिहून पाठ करणार नाही, काढ फ्रेंड आणि घाल फादर. गण्यानं काढलं फ्रेंड, घातलं फादर. पहिलंच वाक्यानं ठपकन हाणलं, master that father is good which is coming in trouble. I have many many father but Tukaram is my best father. I like Tukaram but my mother don't like Tukaram, she like Sakharam.
मास्तरने हाणायला पाहिजे की नाही, त्याला पहिला नंबर देऊन पास केलं. एवढी भारी आमची शाळा होती. मला तो कोरोनाचा काळ आठवला. किती छान तुम्ही अगदी दाटीवाटीनं बसलेले भरलेले आहात. संयोजकांचं ते कौशल्य आहे, दरवर्षी असं तुम्ही उंची कार्यक्रम घेता. महाराष्ट्रात संस्कृती खूप असं बघायला मिळते, खूप कमी ठिकाणीच ती सांस्कृतिक परंपरा जपली. कोल्हापूरकरांची ती परंपरा आहे बघा अजून. कोरोनामध्ये असं कोण नव्हतं आणि थिएटरला नाही आम्हाला असं ते एक एक सीट सोडून बसवा म्हणायचे. पहिल्याच बोंबलायला लोक नाहीत, म्हणजे आयलं ती एक एक सीट सोडून बसा. हां, मग आमचं काही नाही, नवीन लग्न झाल्यानंतर अवघड झालं असं बसायला. आणि बायको जर संशय असेल नवऱ्याचं काय खरं नाही बाबा. हाय काय? हाय का? हाय काय? हाय का? पाठीमागचं म्हटलं मावशी कुठे गेलं तरी सांगतो आम्हाला बघू दे की जर नाटक. संशय स्वभाव जात नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसला अजून गेला नाही तोपर्यंत फोन, कुठं आहे? अगं बाई ऑफिस. हा नुसतं खोटं खोटं आयुष्य सगळं खोटं काढलं. ए बाई ऑफिस, तुझी शपथ ऑफिस, घ्या शपथ आमची, मारा आम्हाला. म्हणजे नवीन लगीन करायला मोकळं. पुरावा. रागानं पुढची टाईप मशीन घेतली, खडखड पुरावा दाखवला. नवी पलटी खातात ना, सॉरी सॉरी म्हटलं ना जानू एकदा. आता तासानं परत फोन केली, कुठं आहे? ऑफिस, पुरावा. परत टाईप मशीन खडखड खडखड. दिवसभर बिचाराला काम करू दिले नाही. संध्याकाळी आणि ऑफिसला आलीच, कुठं आहेत? सगळी म्हटली सकाळीच टाईप मशीन आणि कुणाला तरी घेऊन कुठेतरी गेला तो बा. म्हटलं अति तेथे माती होतो भाऊ. कोरोनामध्ये सगळ्यात जास्त हाल कोणाचं झालं माहितीये भगिनीनो? आमच्या पुरुष मित्रांचं. महिलांना कसं जरा घर गृहस्थी सांभाळणारे घरात बसून सवय असते हो. हे बाहेर नुसते दिवसभर फिरत असते की नाही. 2 महिने लॉकडाऊन घरात, 2 महिने पायात असे बेड्या होते ह्याच्या. बाहेर जावं पोलीस, घरात थांबावं बायको. ए जरा चहा ठेव, मगाशीच घेतला ना? अगं सकाळी तेच की मगाशी. जरा कुठे हे वर्तमानपत्र काढलं, करार अध्याय तेवढीच कामं राहिली. हे बाई राहू दे. जरा कुठं ते कपाटाकडे गेला, बाटलीला कोण ठेवल्या. जरा कुठे ते खिडकीकडे गेला, शेजारीन गावाला गेल्या. 2 महिने हे कपडे सुद्धा नाही बंद कपाटात आपले 2 महिने बंद होते लॉकडाऊनला. हे कपडे बी कंटाळली ती. मग कपडे चर्चा करणार एकमेकांच्यात. 2 महिने झालं मालक आलं नाही. नाही हाय काही मेलंय कोणास ठाऊक. बरमुडे म्हटलं हाय हाय 24 तास आम्ही ड्युटीवर आहे.
तुमच्या कोल्हापुरातल्या 90 वर्षाच्या गृहस्थाला कोरोना झाला. माणसातला माणूस कळला बघा कोरोनामध्ये, माणसातला माणूस. एक कोरोना पॉझिटिव्ह आहे म्हटल्या म्हटल्या घरातले सगळे लांब, आई लांब, बायको लांब, सून लांब, सगळे लांब लांब. 90 वर्षाचं बिचार एकटं जाऊन दवाखान्यात ऍडमिट झालं. एक नर्स बाई जीवावर उदार होऊन हिची सेवा करत होती. मग ते क्वारंटाईन झालं, सगळं बरं झालं, 14 दिवसांना आलं. पहिल्या पोराला बोलवलं, इकडे म्हटले, त्या रंकाळ्याचे सगळे पाठीमागचे बंगलं घरं तुझी जा. दुसऱ्याला म्हटले, विद्यापीठाच्या पाठीमागची बंगलं घरं तुझी जा. तिसऱ्या पोराला म्हटलं, त्या शिरोली नाक्याची सगळी बंगलं घरं तुझी जा. ही नर्स ह्याच्याकडे अशीच बघत होती. मुडद्या, एवढी जीवावर उदारून सेवा केलो, मला एक गुंठा तर द्यायचं. ह्याची बायको म्हटली, अगं ह्याच्याकडे काय आहे? ते रोज सकाळी पेपर वाटतोय, युरिया वाटून द्यायला लागलाय. तुम्ही किती लांब बसले की नाही, एवढं लांब पेशंट बसून आमचं डॉक्टर तपासायचं गावात. पहिल्या लॉटला सगळे घाबरले ते, आमचं डॉक्टर लय घाबरलं. तर असं लांबनच तपासायचं, श्वास घेऊ नको, श्वास घेऊ नको, खोकू नको. आमचं फॅमिली डॉक्टर नाही, असे इंजेक्शन लांब फेकूनच आणायचं. लोक एवढी घाबरली ती कोरोनाला. मास्क मास्क, सकाळी सकाळी गवळी डबल मास्क लावून आलतो. असं दूध आणलं, दूध घातलं, मेमसाबला गप दूध घेऊन आत जायचं की नाही. हा, दूध आणलेस का पाणी आहे? ह्याच्या तोंडाला मास्क, म्याव म्याव म्याव. काय म्हटलं? म्याव म्याव म्याव. मास्क काढ, नीट सांग. ह्यानं मास्क काढला, तिच्या तोंडापुढे जाऊन म्हटला, मला कोरोना झालाय. दोन शिंका झाली की सगळे दवाखान्यात. आमचं गण्या बी जाऊन बसलो होतो दवाखान्यात. चित्र चार्ट लावलेले असतात, प्रत्येक चित्र चार्ट आपण वाचत असतो. प्रत्येकाला विचारायचं, तुम्हाला कोरोना झाला, तुम्हाला झाला? त्याचा नंबर आला, डॉक्टर मला 100% झाला, हे सगळं मला व्हायले, गरगरतय, मळमळतय, चक्कर येत्या, उलटी येत्या. डॉक्टर म्हटले का बस, ही बाळंतपणाची लक्षणं आहेत, कोरोनाचा चार्ट तिकडे लावलाय म्हटलं. मिलेनियम मधला तो रोग होता, ते आपल्या नशिबात होता. हा, आता आपलं संपलंय. प्लेगची साथ कोणी बघितली ती, दुष्काळ बघितला, तर आपण कोरोना, आता आपलं संपलं. काळजी घेऊया, पुढची पिढी संग पुढचं काय असेल ते. आजूबाजूला जे चाललंय त्यातलं मार्मिकता वेचून प्रेक्षकांना हास्य देणं हेच आमच्या कलाकारांच्या हातात असतं.
विनोदाला विषय नसतो, प्रत्येक विषयात एक विनोद दडलेला असतो. मी हास्य सम्राट कार्यक्रमाला गेलो, मी म्हणायचं हसायचं विसरली. त्याच त्याच तणावात तणावात आणि टेन्शनमध्ये गुंतलेले असतात. भगिनी खूप छान संख्येने जमलेले आहेत. तुमच्यासाठी थोडंसं एक भगिनींच्यासाठी जगानं दिवस दिला बघा. कुठला हो? कुठला दिला? हा, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारताय, सांगा तुम्ही आता सांगा. बक्षीस दिला त्यांना, टाळ्या होऊन जाऊ देत. हो, आणि पुरुषांना कुठला दिला माहितीये? 31st. तरी विचारलं तुम्हाला पुरुषांना कुठला दिलाय? गरीबाला काय हो 31st हो ना. 8 मार्च दोघांचंही सांगणार आहे. ते 8 मार्चला मागच्या वर्षी काय आमच्याकडं असाच कार्यक्रम झाला आणि गण्याला पाहुणा म्हणून बोललं होतं. शान साडी नेसून आलतं. बरं आलंय ते आलंय, गप्प बसेल की नाही? एवढं भारी भाषण दिलं. एक 5000 अशा महिला होत्या. गण्या माईक घेतला आणि म्हटला स्त्रीला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. प्रचंड टाळ्या. 7-12ला नाव आलं पाहिजे. प्रचंड टाळ्या. नवरा बायको म्हणजे गाडीच्या दोन चाकांच्या सारखं असतं, त्याच्यावरती बॅलन्सिंग संसार असतो. प्रचंड टाळ्या. नवरा म्हणजे गाडीचं पुढचं चाक, प्रचंड टाळ्या. बायको म्हणजे गाडीचं मागचं चाक, प्रचंड टाळ्या. एवढं गप्प बसायचं आहे की नाही? नंतर म्हटलं गाडीचं मागचं चाक किती बी पडलं पुढच्या चाकाच्या पुढे जात नाही. प्रमुख पाहुणा गण्यालाच बायकांनी झोडपून काढलं. एक विनोदी कलाकार जागा झाला. कल्पना करा, आम्ही 100% आरक्षण दिलं महिलांना आणि एक वर्षासाठी जर प्रधान संस्कृती आणली, स्त्री प्रधान पूर्ण, भूमिका बदलल्या तर काय गंमत होईल. हजारो वर्षाकांक्षा. ए पोरांनो, ए तुम्हाला सांगितलं की साप आलाय म्हणून तिथं. हा, आमच्या पायात साप सोडायला फटाकडे तिकडे टाकायला, इकडे आलं तर हा तिकडे जावं साप, तिकडे जावं हुई वाचूल की. पुण्यात एक झालं का? पुण्यात तसं साहेब काय पुण्यात पुणेकर सगळ्यात हुशार. सांगली कोल्हापूर लय गरीब, काही कळत नाही आपल्याला नाही. जागा नसली गप उभारते की नाही आपण. हा, ते असं पुणेकर एक आला काय, पुणेकर आला रेल्वेच्या डब्यात मरणाची गर्दी, आत घुसायला जागा नाही. तसंच घुसला दाटी वाटीनं काय, आणि कसं काय डोक्यात आलं उभारलं तर आणि एकदम ओरडलं एका सीट खाली वाकून, साप. डबा सगळा झुम खाली. हे एकटंच शॉल काढली, आराम झोपला. आणि तासभर झालं काय बघते तिथं स्टेशनला आहे. खाली येऊन विचारला टीसीला, तास झालं डबा इथेच आहे. टीसी म्हटला, शाण्या तुला माहित नाही काय, ह्या डब्यात साप आलाय, आम्ही ह्यो डबा सोडून गाडी पाठवली म्हटला. ए जाऊ नका दादा, थांबा जरा माझ्यासाठी, हा पाय पडतो, तिथेच बसा. महिलांच्यासाठी कल्पना करा, एक वर्षासाठी आम्ही संस्कृती आणली, काय होईल, सगळ्या भूमिका बदलूया. हजारो वर्षात आमच्या भगिनीने जे भोगले आमच्या पुरुष मित्रांना कळलं पाहिजे. बघा बरं काय होईल, उलट सगळं करायचं. मुलगी बघायला जायची पद्धत असते की नाही? का बरं प्रत्येक वेळेला मुलगी बघायला जायचो? आता उलट झालं, आता मुलगा बघायला जायची पद्धत आली. मुलगा, पाहुणे मंडळी मित्रमंडळी सगळे बसलेले आहेत. आतमधनं नवरी मुलगी चहा पोह्याची प्लेट घेऊन आली. सॉरी, नवरा मुलगा आला, नवरी मुलगी सगळे पाहुण्यांच्या सोबत आली. नवरा मुलगा चहा पोह्याची प्लेट घेऊन आला. <clears throat> पाहुणा म्हणला, ये बाळ बस, लाजू नकोस. ह्यो म्हटला, मी कशाला लाजू, मी निर्लज्जच आहे. नाव सुनील माधुरी पाटील, आईचं नाव लावलंय हो. वडील काय करतात? हाऊस हसबंड आहे. का बरं लग्न झाल्यावर प्रत्येक वेळेला मुलीने तिकडे नांदायला जायचो? हं? आता उलट केलं, आता मुलगा नांदायला गेला. आता ती 6 वाजता कामावरून ड्युटीवरून आली आणि हा 6 वाजता चहा पोह्याची प्लेट घेऊन तिला लाडीगोडी लावत. होय का? होय का? बाबांची खूप आठवण यायला ग, 2 दिवस माहेरला जाऊन यावं म्हणतो. त्यांच्या बाबा त्यांच्या सासरवाडीत. वड सावित्रीची पूजा पाप आम्हाला पुरुषांना करावी लागणार. 7 जन्म हीच बायको मिळू दे बाबा. एक एक माणसांचा स्वभाव असा असतो, तो काय केला जाणार नाही. तो झाडाभोवती फिरणाऱ्याचं लक्ष दुसरीकडंच. तेव्हा पुढच्या जन्मातील लाल साडीवाली मिळाली तर लय भारी. आमच्या गावात आतापासून स्पर्धा चालू झाली. बायकोचं कोण ऐकत नाही त्याला बक्षीस. तेव्हा नवरा बायको नवरा बायको एवढी मोठी बक्षीस ठेवली ती अशी स्टेजवर. संयोजक म्हटले, चला बायकोचं कोण ऐकते स्टेजच्या उजव्या बाजूला थांबा, ऐकत नाही डाव्या बाजूला थांबा. सगळी उजव्या बाजूला, आमचं बेनं घेणं एकटंच डाव्या बाजूला. काय सत्कार झाला. आत्ताच्या काळात एक जण तर वाघ आहे बायकोचं न ऐकणारा. हे सगळं सत्कार बक्षीस काय काय हातात बी मावना, खिशात बी मावना. हे घेऊन गप घराकडे जायचं की नाही? जरा सत्काराला उत्तर देतो म्हणून स्टेजवर आलो. यांनी म्हणलं, मला बायकोनच सांगितली की तिकडं वरावं म्हणून.
तिने दिलेलं सगळं काढून घेतलं. नवरा बायको म्हणजे भारी असतंय ना. कसं असते, कसं संसार म्हटल्यावर कधीतरी भांडायला भांडायला लागणार की नाही हो, है की नाही? आमच्या गल्लीत एक नवरा बायको होती काय, भांडकुदळी होती. एखादा दिवस जर नाही आवाज आला की नाही भांडणाचा, तर आमची गल्ली अस्वस्थ व्हायची आणि येरझाऱ्या मारायची, अजून का आवाज येईना, अजून कुठं भांडण येईना. मी किती फेमस असेल बघा. भांडणात ना तिला काय झालं कोणाचं, खाडकन आवाज आला, गल्लीत सगळा आवाज घुमला आता. हं? फुगून 8 दिवस बाई हो. मग शेवटी कोण तर हिनं शेवटी बॅग घेतली, मी माहेरला जाती. ह्यो म्हटला, अगं ते काय तुला सिरियस मारलं तर का? हा, नवरा बायको म्हणजे चालायचं, हे प्रेमानं मारलं तर वेडे, प्रेम आहे म्हणूनच मारलं ना. हिने बी जरा थंड विचार केली, बॅग ठेवली, ह्याच्या गालाखाली वडली खाडकन. तुम्हाला काय वाटलं माझं तुमच्यावर प्रेम नाही होय? असं असायला पाहिजे टकास माट. हं.